शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं हे केवळ अभ्यासापुरतं मर्यादित नसतं, तर त्यात मार्गदर्शन, पालकत्व आणि अनेक वेळा मैत्रीचाही विषय असतो. हे नातं इतकं घट्ट असतं की अनेकदा ते आयुष्यभर लक्षात राहतं. विद्यार्थी आपलं घर सोडून शाळेतच सर्वाधिक वेळ घालवतात, त्यामुळे त्यांचं शिक्षकांशी जुळलेलं नातं हे भावनिक ठरतं. असंच एक उदाहरण सोलापूर शहरात समोर आलं आहे. शहराच्या मध्यवर्ती डफरीन चौकातील शासकीय मुलींच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अमर जाधव यांची अचानक इंदापूर येथे बदली करण्यात आली. ही बातमी समजताच विद्यार्थिनींनी आपल्या आवडत्या सरांसाठी थेट मोर्चाच काढला आणि बदली रद्द करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे जाधव यांच्याकडे सोलापूरच्या डफरीन ITI बरोबरच मंद्रुप, अक्कलकोट आणि महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला या चार संस्थांचा एकत्रित चार्ज होता. तरीही त्यांनी प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवणं, विकास कामांकडे लक्ष देणं हे प्राधान्यानं केल्याचं विद्यार्थिनींनी सांगितलं. अशा आवडत्या प्राचार्यांची अचानक बदली झाल्यानं विद्यार्थिनींचा संयम सुटला आणि त्यांनी मोर्चा काढत आपल्या भावना मांडल्या. आता विद्यार्थिनींच्या या आंदोलनाला यश येतं का आणि प्राचार्य अमर जाधव यांची बदली रद्द होते का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.